V S न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही आज व्ही एस न्यूजच्या माध्यमातून दोन हजार चोवीस अमरावती लोकसभा निवडणुकीविषयी विविध लोकांशी चर्चा करतो आणि तुमच्याशी रुबरू होतो. आज आमच्यासोबत आहेत प्रीतीताई बंड, ह्या शिवसेनेच्या नेत्या आहेत आणि यांचं काम पूर्ण महाराष्ट्राला न तर अमरावती जिल्ह्यात एवढं मोठं काम आहे. साहेबांच्या माध्यमातून खूप यांनी काम केलं शिवसेनेच्या सोबत. आज प्रीतीताई बंडसोबत आपण गप्पा मारूया. ताई, आमच्या कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
हा, आपला परिचय दर्शकांना द्या.
परिचय, मी प्रीती संजय बंड. संजय बंड शिवसेनेचे वाघ होते इथले आणि तीन टर्म आमदार होते. त्यांच्या मी त्यांची मी पत्नी आहे आणि आजही शिवसैनिक आहे. महिला जिल्हा प्रमुख म्हणून माझी नियुक्ती झालेली आहे आणि तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल की मागच्या विधानसभेमध्ये मी उभी होती. मला पंच्याहत्तर हजार मतं मिळाली होती. फार थोड्याने पराभव झाला, पण ठीक आहे, हारजीत सुरू राहते. पण शिवसैनिक म्हणून मी अजूनही काम करत आहे.
हा, दर्शक तुम्ही बघ-, बघितलं की ताई मागच्या वेळेस बडनेरा विधानसभातून पंच्याहत्तर हजार वोट मतांनी निवडून येण्याच्या वाटचाली होती, पण काही मतांनी पराभूत झाले. परंतु त्यांची सामाजिक सेवा राजनीतिक तर थांबल्या नसून त्यांनी यावर्षी लोकसभासाठी धडाडी म्हणून झंझावत कार्यक्रम चालू केले आहे बळवंतभाऊ वानखडेसाठी युतीचे उमेदवार. आपले आणखी काय प्रोग्राम किस कशा तऱ्हेनं बळवंत भाऊला तुम्ही निवडून आणणार?
बळवंत भाऊला निवडून आणायचं आमचं एकच ध्येय आहे, कारण आम्हाला उद्धव साहेबांनी सांगितले की महाविकास आघाडीची ही आपली बळवंत भाऊ ही आपली सीट आहे, कॅन्डिडेट आहे. आणि जसे आदेश आम्हाला आलेले आहे वरून की तुम्हाला सग म्हणजे तुम्हाला काम करून ह्या सीटला काढायचं आहे, तर बळवंत भाऊची तशीच प्रसिद्धी खूप झाली खूप झाली आहे, कारण एक साधा सरळ माणूस. आणि मी त्यांना जेव्हा बघते तेव्हा असं वाटतं की सहजपणे त्या माणसापर्यंत आपण पोहोचू शकतो, त्यांच्याशी सहज बोलू शकतो. ते व्यक्तिमत्व असं आहे की तुम्ही त्यांच्यासाठी मनापासून काम करणं शिकूनच जाता.
बरोबर. बरोबर. अ, ताई, अ, तुम्हाला माहित आहे की यांच्या विरोधात बीजेपी कॅन्डिडेट आहेत. बीजेपी कॅन्डिडेटने जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात जे स्टेटमेंट आतापर्यंत दिले, त्यांची भडास तुम्ही या इलेक्शनमध्ये काढत आहे का?
भडास म्हणावंच लागेल ना साहेब, कारण काय झालं की उद्धव साहेब जे मुख्यमंत्री होते तेव्हाचा प्रवास पाहून उद्धव साहेबांना जेव्हा मुख्यमंत्री पद सोडावं लागले, त्याची जी कारणं बघितले तर खरी लढाई तर ही आमचीच आहे.
हा. हा. बरोबर.
म्हणजे ही लढाई बळवंतराव विरुद्ध नवनीत राणा म्हटल्यापेक्षा ही लढाई उद्धव साहेब विरुद्ध फडणवीस म्हणा किंवा मोदी म्हणा अशीच आहे.
हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे आम्हाला आदेश आलेले आहे वरून आणि आम्ही त्याचं काम करणार आहे.
हम्म.
आदेशही आले आणि त्याच्यापेक्षा मला असं वाटतं की जेव्हा आमच्या उद्धव साहेबांना इतकं दुखावलं गेलं, इतक्या एकेरी भाषेत बोलल्या गेलं, त्याचा बदला तर नाही, पण आम्ही एक शिवसैनिक म्हणून जे काही आम्हाला करता येईल आणि तो बदला म्हटल्यापेक्षा बळवंतरावांना निवडून येणं हे म्हणजे उद्धव साहेबांची जीत आहे आणि ते त्याच्यासाठी आम्ही जे करता येईल ते करतो.
ते. बरोबर. ताईने बरोबर म्हटलं, बदला घेतल्यापेक्षा राजनीतिक तरीनं जनतेच्या मतानं आम्ही त्याच्यावर विजय मिळवू असं ताईचं म्हणणं आहे. बळवंत भाऊ हे शिवसैनिक अं, नसून, शिवसैनिक सेना नसून ते अं, आमची सीट असून शि- सेनेची सीट असं ते कार्य करत आहे. ताई, दोन हजार चोवीसच्या इलेक्शनला बळवंत भाऊसाठी आपण आजपर्यंत केलेले कार्य सांगा.
<laughs> कार्य काय, जे जे मला करता येईल किंवा जे जे शिवसेनेला करता येईल ते ते आम्ही सगळं केलं.
बरोबर.
मग ते पदयात्रा असो, कॉर्नर मीटिंग असो किंवा लोकांना समजून सांगणे की ही लढाई खरं म्हणजे जनशक्ती विरुद्ध धनशक्ती, बलाढ्य धनशक्ती विरुद्ध आहे.
बरोबर बरोबर.
आणि मी त्या परिस्थितीतून गेलेली आहे.
बरोबर.
मला मागच्या इलेक्शनमध्ये मला सगळ्यांनी खूप मदत केली आहे आणि तीच सहानुभूती, तेच त्याच नजरेने बळवंत भाऊकडे बघितलं जाते.
बरोबर.
म्हणून मला असं वाटते मी कुठेतरी जास्ती काम करते कारण मी त्या परिस्थितीतून गेलेली आहे.
बरोबर. बरोबर.
आणि जेव्हा तुम्हाला धनशक्तीला पराजित करावं लागते तेव्हा जनशक्ती सोबत असली, एकत्र असली, काम केलं तर नक्कीच त्याचा विजय होतो. हेही दाखवणं फार आवश्यक आहे आजच्या काळात.
बरोबर.
त्यांनी जर कामं केली असती, दुसरा एक मोठा प्रश्न आहे की त्यांना का बरं धनाची गरज पडते, धनशक्तीची, कारण त्यांनी कामच केलेली नाही.
बरोबर. बरोबर.
कामं केली असती तर कदाचित त्यांना धनशक्तीचा वापरही करावा लागला नसता.
बरोबर.
पण जिथे बळवंत भाऊ आपण बघतोय, नक्कीच आपण कुठेतरी खूप खूप काय काहीच नाही आहे आपण त्यांच्यासमोर पैशाच्या हिशोबाने, पण मनाने काम करायची जी जिद्द आहे किंवा जो संघर्ष आहे बळवंत भाऊंचा, ते बघता मला असं वाटतं की ही लढाई खऱ्या अर्थाने एका साध्या सरळ माणसाच्या विरोधात, एका शक्तीच्या विरोधात आहे.
बरोबर. हं. हां. बरोबर. ताई, तुम्ही बोलता बोलता बोलून गेल्या की ही धनशक्ती अं, जनशक्तीच्या विरोधात आहे, कारण यांच्या विरुद्ध. परंतु ताई, तुमची तयारी विधानसभाची तयारी आतापासून करत आहेत का?
राजकारण एवढं बदलतंय दादा, आपण बघूया. पण राजकारण केल्यापेक्षा मी लोकांपर्यंत पोचली, लोकांपर्यंत पोचून त्यांच्या काय समस्या त्या जाणवल्या आणि लोकांना एक अपेक्षा आहे की शिवसेनामध्ये कुठेतरी संजय भाऊ बंड गेल्यानंतर जी पोकळी निर्माण झाली होती ती भरून काढण्याचं काम मी थोडंफार करत आहे.
बरोबर. हां. हो, ते बरोबर.
कितपर्यंत होत आहे मला माहीत नाही, पण लोकांपर्यंत पोचून त्यांच्याशी बोलून त्यांची काय गरजा आहेत, काय कामं आहेत हे सगळं जाणून घ्यायसाठी मी फिरत आहे.
बरोबर.
विधानसभा आपण नंतर बघू, पहिले लोकांपर्यंत पोचणं, त्यांना जी आपुलकी आहे भाऊंच्या नावाबद्दल किंवा माझ्याबद्दल, तर मला असं वाटतं मी त्यांच्यापर्यंत पोचायला पाहिजे, काम करायला पाहिजे.
बरोबर. हं. बरोबर. बरोबर. ताई, अं, तुम्हाला नुकतेच आम एक Republican Party of India Ambedkar गट दीपक भाऊ निकाळजे यांनी मातोश्रीवर जाऊन या इलेक्शनमध्ये पाठिंबा दिला आहे. म्हणजे एक आंबेडकरी राईज पार्टी तुमच्या सोबत आलेली आहे, तर हा फायदा तुम्हाला होणार का?
फायदाच आपण फायदा म्हणून नाही बघू, पण आपण एक बघू की आपल्याला सगळ्यांना सोबत येणं जरुरी आहे.
जरूर.
भाजपच्या विरोधात.
बरोबर.
भाजप म्हटल्यापेक्षा ही लढाई खरं म्हणजे तर हुकुमशाहीच्या विरोधात आहे.
हां.
कुठेतरी भारताला वाचवण्याची लढाई आहे, कुठेतरी संविधान वाचवायची लढाई आहे.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे ही लढाई सगळ्यांनी एकत्र मिळून जर केली तर त्याचा विजय होईल आणि पाठिंबा दिला ही फार चांगली गोष्ट आहे.
हां. बरोबर.
त्याचंही आपल्याला पाठबळ मिळणारच आहे.
बरोबर.
बस एवढंच म्हणू शकतो.
बरोबर ताई, आत्ताच आपण खूप सुंदर असं उदाहरण दिलं की संविधान वाचवण्यासाठी, हुकुमशाही रोखण्यासाठी, लोकशाही आणण्यासाठी आपण मैदानात आहे. आणि मी माझ्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो की यावेळेस शिवसेना अशी निघाली का हा विजय शिवसेनेचा सुद्धा आहे आणि होणार आहे. बळवंत भाऊसाठी तुमचं काय म्हणणं आहे?
विजय हा नक्कीच होणार आहे, कारण शिवसैनिक ज्या पद्धतीने निघाले, कारण त्याच्या मागे कारण आहे. खरं ही लढाई तर शिवसैनिकांनी शिवसैनिकांचीच आहे, कारण जे आमचं कुटुंब आहे, कुटुंब प्रमुख आहे उद्धवजी ठाकरे आणि जे मातोश्री जे आमचं दैवत आहे, तिथे जाऊन त्यांनी जे नाही बोलायचं ते बोलले, त्याच्या बाबतीत बोलले आणि आमच्या उद्धव साहेबांच्या बाबतीत बोलले.
बरोबर. हा. बरोबर.
तर ही खरं तर लढाई बळवंत भाऊची नसून शिवसैनिकांची आहे, उद्धव साहेबांची आहे आणि ते आम्ही नक्कीच जिंकणार, कारण आम्हाला आमच्या शिवसैनिकाचे जे खळखळतं रक्त आहे आणि ते काय करू शकतात हे दाखवायचं ही खरं टाइम आहे.
आणि ते जिंकणार. बरोबर. हा, thank you ताई, तुम्ही आम्हाला व्ही एस न्यूजमध्ये चांगल्या तऱ्हेनं आमच्याशी चर्चा केली आणि बळवंत भाऊ वानखडे यांची विजयाकडे वाटचाल लागली. आमच्या चॅनलसाठी धन्यवाद ताई.
धन्यवाद.
हा, असेच मुलाखती पाहण्यासाठी व्ही एस न्यूज चॅनल तुम्ही बघत राहा. कॅमेरा खंडारे के साथ कैलाश मोरे, अमरावती.